कऱ्हाडी कणा या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आणि आत्ताच म्हणजे पुसेगावच्या मैदान ज्या दिवशी होतं त्याच दिवशी आपली गाय व्यालेली आहे. आणि सगळ्यांना सांगायला आनंद होतोय की आपल्या गाईला तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं झालंय काय, खोंड आहे की कालवड आहे. तुम्ही समोर बघू शकता ही कालवड आहे आणि आपल्या गाईला कालवड झालेली आहे. आता सध्या आज <clears throat> धार काढायची चालू आहे. आणि आत्ता पहिल्यांदा आपण कालवडीला सोडल्यानंतर गाय पाणवली की धार काढून घेतो आणि नंतर कालवडीला सोडतो दूध प्यायला, कारण आपल्या गाईला जास्त दूध असल्यामुळं कालवड अजून पूर्णपणे ती दूध पचवायला एवढी सक्षम म्हणजे पूर्ण दूध गाईचं जेवढं दूध येतंय तेवढं पचवू शकत नाही किंवा तिला पचणार नाही. त्यासाठी आपण सुरुवातीला थोडंफार दूध काढून घेतो आणि नंतर जसजशी कालवड मोठी होत जाईल आणि तिच्या पोटाची भूक वाढेल तसतसं आपण कालवडीला दूध सोडत जातो. आणि तुम्ही समोर बघत असाल ही कालवड कशी आहे, पूर्णपणे कालवड गाजरी खिल्लार म्हणजे आपली गाय जशीच आहे तशीच कालवड पण आहे गाजरी खिल्लारमध्ये. म्हणजे गाईचे आपले शिंग कशी गाजराच्या कलरचे आहेत, तोंड गाजराच्या कलरचं आहे, नागपुडी किंवा पूर्ण अंग पांढरं शुभ्र आहे, कुठं म्हणजे कोसापाना नाही किंवा असं वेगळं काय चट्टा वगैरे नाही. तशीच सेम कालवड पण आहे. आणि कालवडीचे नक्या पण गाजरीच आहेत. कालवडीचे शेपूट किंवा गळवण खूप कमी आहे, शेपूट टाचलांडे आहे. आणि कालवड पूर्णपणे अशी मोठ्या पल्लाची जी बैल असतात म्हणजे मोठ्या मापाची त्या मापात आहे. आणि पूर्णपणे चप्पल तुम्ही पुढं व्हिडिओत बघतायच की किती धावपळ करत्या काय करत्या, तिचा पारा कसा आहे. आणि इकडं तर वर बैलासनी वैरण वगैरे टाकल्या, आज मोठी वैरण टाकल्या लांबडी, कुट्टी काय टाकलेली नाही. आणि आत्ताच आपण बैलांना पण छकड्याला झोपून व्यायाम देऊन आणले. आपला व्यायाम सातत्याने चालूच आहे, कारण की व्हिडिओ आपण जास्त टाकत नाही त्याचं व्यायामाचं, कारण तेवढा व्यायाम आता व्यायाम देताना झोपलेले असतात आणि बैल गरम होते. आता रटाता बैल आल्यामुळं माणसं पण धरायला जास्त लागते त्यांना, त्यासाठी व्हिडिओ करायलाच टाईम भेटत नाही. आणि आपली गाय बघा तुम्ही एवढं म्हणजे शांतपणे धार काढून देते की हालत नाही किंवा काय करत नाही. आता ही वासरं बघताय तुम्ही किती गोंडस आहे, वासराची धडपड चालू आहे दूध पिण्यासाठी, पण धार झाल्याशिवाय काय आपण <laughs> दुधाला सोडणार नाही, होईलच धार लगेच.
सगळ्यांना वाटत होतं खोंडच होईल, कारण की सलग दोन खोंड झालेली, पण का कालवड झाली, काय हरकत नाही. कालवड पण चांगलीच आहे. आपले जुनी एक कालवड होती, ते सेम त्यासारखीच उंचीनं वगैरे ही पण कालवड आहे. चुकून जर हा खोंड असता तर खूप मोठा बैल झाला असता, कारण की ह्याचे शरीर उंची वगैरे किंवा लांबी पूर्णपणे असे जातीतली कालवड आहे ही. आता धार काढून झाल्या, जास्त नाही आपण थोडंसं दूध काढतो. आणि गाईचा हा चोरटा पाना असतो. पहिल्यांदा पूर्णपणे असं पाणवल्यानंतर एकदम जर्शी गायगत धार देत नाही, पूर्ण दूध सोडत नाही. काय करते, पहिल्यांदा पाणवल्यानंतर एकदा ही करते, दूध देते. त्यानंतर एकदा आणखीन कालवड सोडली तर पूर्णपणे असं तेवढंच दूध अजून पूर्णपणे कासत नंतर आणखीन तयार करायची क्षमता त्याच्यात असते. म्हणजे पाना चोरते, म्हणजे दूध चोरते आपल्या वासरासाठी.